नमस्कार सर, माझे नाव साईराज. माझा प्रश्न तुम्हा दोघांस असा आहे की तुम्हाला छायाचित्रण करताना घरातील सदस्यांची व मित्रांची काही मदत होते का?
निश्चित.
पहिल्यांदाच तुमचं आलं.
छायाचित्रण करताना नेहमी हे बघा, स्टुडिओ फक्त फोटोग्राफी आम्ही करत नाही. आम्ही दोघंही स्टुडिओ प्लस बाहेर म्हणजे आउटडोअर, म्हणजे लग्न समारंभ असू द्या किंवा इतर काही कार्यक्रम असू द्या, अशा सगळ्या प्रकारची फोटोग्राफी आम्ही दोघं पण करतो. त्याच्यामुळे आम्हाला स्टुडिओ सोडून बाहेर जावं लागतं आणि ज्यावेळेस आम्ही बाहेर पडतो त्यावेळेस पाठीमागं आमच्या नंतर स्टुडिओमध्ये जे काही कामं असतील तर ते सांभाळण्यासाठी कुणीतरी आपल्याला मदतीला हवंच असतं. त्याच्यामुळं नेहमी घरच्यांचा पाठिंबा असल्याशिवाय किंवा तुम्हाला कोणीतरी घरचं किंवा बाहेरचे काम असे ना, पण मदत असल्याशिवाय तुमचं काम पूर्ण होत नाही. त्यामुळे निश्चितच आम्हाला घरच्यांची मदत याच्यामध्ये 100% होत असते.
घरच्यांच्या मदतीशिवाय आम्ही हे करू शकत नाही. आम्ही फोटोग्राफीसाठी बरेच दिवस बाहेरगावी जातो, त्यावेळेस घर सांभाळायचं काम आमची पत्नी किंवा मुलं हे करतच असतात. आणि त्याचबरोबर मी फोटोग्राफी करत असताना मला मुलगा देखील बरोबर असतो, तो सुद्धा काही काही नवीन गोष्टी मला सांगत असतो. अशा प्रकारे मला घरच्यांची मदत होत असते.
नमस्कार सर, माझे नाव तन्मय. माझा प्रश्न तुम्हा दोघांस असा आहे की जसे खेळ खेळण्यासाठी उत्तम शरीर प्रकृती व चापल्य गरजेचे असते, तसे उत्तम छायाचित्रण करण्यासाठी आपणामध्ये कोणते गुण गरजेचे आहे?
तुम्ही आता जे काही फोटोग्राफ्स पाहिले तर प्रत्येक उत्तम छायाचित्र येण्यासाठी पहिलं तर तुम्हाला कॅमेऱ्याचे बेसिक तरी माहिती तुम्हाला हवी असते निदान, म्हणजे मग तुम्हाला ते छायाचित्र जसं आपल्या डोळ्याला दिसतं त्या पद्धतीने त्या इमेजमध्ये किंवा त्या प्रिंटवर येण्यास त्याची मदत होते. त्यामुळे तुम्हाला कॅमेऱ्याचं टेक्निकल नॉलेज असणं खूप गरजेची गोष्ट आहे. आणि उत्तम छायाचित्र येण्यासाठी निरीक्षण असणं किंवा इतरांच्या आपल्यापेक्षा इतर जे कोणी काही फोटोग्राफी क्षेत्रामध्ये काम करतात त्या लोकांचं काम कसं आहे, त्यांनी काढलेली छायाचित्र कशी आहे याचं पण अवलोकन करणं सुद्धा हे खूप गरजेची गोष्ट असते. Thank you.
छायाचित्र काढताना तुम्हाला वेळेचं भान निश्चित करावं लागतं. निसर्गचित्र काढताना शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी ह्या वेळा उत्तम असतात आपल्याला फोटोग्राफीसाठी. तसंच कलरचा पण थोडासा अभ्यास करावा लागतो. कलर कॉम्बिनेशन आपल्याला थोडंसं कळलं पाहिजे. आणि छायाचित्र करताना आपल्याला निसर्गाला हानी होणार नाही याची काळजी तर नक्कीच घ्यावी लागते आपल्याला.
माझे नाव प्रेम आहे. माझा प्रश्न तुम्हा दोघांस असा आहे की फोटोग्राफी करत असताना घडलेला एखादा अविस्मरणीय प्रसंग असेल तर आम्हाला सांगा ना.
प्रसंग तर बरेच घडले, पण एक सांगतो. आपल्या इकडे कापूरवाडी तलाव आहे, माहिती आहे का सगळ्यांना? तर ते कापूरवाडी तलावात मी फोटो काढत असताना ते उन्हाळ्याचे दिवस होते, जमिनीला भेगा पडल्या होत्या. तर अशा वेळेस मी त्या तळ्यांमध्ये पक्ष्यांचे फोटो किंवा निरीक्षण करत होतो. तर तिथे समोरून ज्या भेगा पडल्या होत्या त्या भेगातून एक भला मोठा नाग बाहेर आला आणि तो सुद्धा घाबरून जोरात लांब पळाला. या गोष्टीची आपल्याला काळजी घेतली पाहिजे की आपण जिथे फोटोग्राफी करायला जातो तिथे आपल्या पायामध्ये कंपल्सरी शूज पाहिजे, शूज, फुल व्हायचे कपडे किंवा निसर्गाला हानी होणार नाही असे कपडे आपल्या जवळ घातलेले पाहिजे. तुम्ही आता जसे लाल आणि पिवळे कलरचे कपडे डाग घातले असे निसर्गात जाताना कधीच घालायचे नाही. जे निसर्गाशी एकरूप होतील असे कपडे कधी पण घालायचे. कळालं?
हॅलो, सरांनी जसा एक प्रसंग सांगितला तसा अजून मी सुद्धा तुमच्याबरोबर तसाच प्रकारचा एक प्रसंग मुद्दाम तुम्हाला मी सांगतो की आपण ज्यावेळेस निसर्गामध्ये फिरायला जातो त्यावेळेस आपला उत्साह असतो आणि उत्साहाच्या भरामध्ये आपण बिनधास्त आपण इकडे तिकडे खाली वर न पाहता आपण फिरत राहतो आणि कशाचं तरी आकर्षण आपल्याला लागतं. तर आपण काय करतो याची आपल्याला जाणीव पण नसते. कदाचित तुम्ही एखादा छान असा सीन बघत असाल, फुलपाखरं बघत असाल किंवा, तर हे करत असताना आपण निसर्गामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं अवलोकन केलं पाहिजे. असंच मी एकदा ताम्हिणी घाटामध्ये फोटोग्राफीसाठी गेलो होतो आणि समोर निळशार पाण्याचा मला सगळा तो परिसर मला दिसला आणि त्याचा फोटो काढण्याचा मला मोह झाला. म्हणून मी काय केलं तर रस्त्यावरून तो फोटो मला नीट काढता येण्यासाठी रस्त्याच्या कडेला जे साईड गटर असतं बघा, खड्डा खणलेला असतो आणि मग पलीकडे एक जागा असते. तर मला असं वाटलं की आपण उडी मारावी, पलीकडे जावं आणि मग ते सुंदर दृश्य कॅमेऱ्यामध्ये टिपावं. म्हणून मी 4 पावलं मागे आलो, रनअप घेतला पळण्याचे धावण्याचे ऍक्शन घेतली आणि उडी मारली आणि पलीकडं रस्त्याच्या पलीकडे दुसऱ्या बाजूला उडी मारली. आणि दुसऱ्या सेकंदाला मला जाणवलं की ज्या ठिकाणी मी उडी मारलेली आहे त्या ठिकाणी पूर्ण वाढ झालेला घोणस साप होता. मी त्याच्याच अंगावर जवळपास उडी मारली होती. त्यांनी सरकन माझ्या पायापासून थोडासा पुढे सरकला म्हणून मी वाचलो. पण त्याच्याबरोबरीने माझ्या पायामध्ये चांगल्या क्वालिटीचे शूज होते, त्याच्यामुळे मला त्याचा चावा मला झाला नाही, अन्यथा तो बाका प्रसंग माझ्यावर पण ओढला गेला असता. म्हणून निसर्गात भटकंती करत असताना या सगळ्या गोष्टीचं भान असणं खूप गरजेचं आहे. Thank you.
हां, चला पुढचा प्रश्न.
नमस्कार सर, माझे नाव आरोही आहे. माझा प्रश्न तुम्हा दोघांस असा आहे की प्रत्येकाच्या कार्यामागे कोणाची तरी प्रेरणा असते, तसे तुमच्या कार्यामागे कोणाची प्रेरणा आहे?
हे बघा, मी मगाशी पण तुम्हाला म्हटलं की उत्तम छायाचित्र येण्यासाठी तुम्हाला तुमच्यापेक्षा तुमच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या इतर अनेक लोकांचे कामं, त्यांचे फोटो काढण्याची पद्धती ही बघितले पाहिजे. मलाही असे प्रेरित करणारे माझे दोघं तिघजण मित्र आहेत की ज्यांचे काम बघून मी इथपर्यंत माझा प्रवास झालेला आहे. एक तर म्हणजे शेवंतराव गोरे म्हणून छायाचित्रकार आहेत की ज्यांची फोटोग्राफी बघून मी जे इथे जे लावलेले सुंदर पोर्ट्रेट फोटो आहेत हे त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन मी शिकलेलो आहे. आणि आम्ही दोघं पण म्हणजे माझे ते त्यांना मी गुरु मानतो गोरे सरांना, दुसरे आमच्या दोघांचे पण गुरुस्थानी असलेले रघुराय म्हणून एक दिल्ली स्थित एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे छायाचित्रकार आहेत, तर त्यांची फोटोग्राफी बघूनच आम्ही काही प्रयोग केले आणि त्या प्रकारचे फोटो काढण्याचा प्रयत्न केला. म्हणून छायाचित्रण कलेमध्ये सुद्धा असे तुमच्याकडे कोणीतरी गुरुस्थानी असा एखादी व्यक्ती असायला हवी की त्यांचं काम बघून तुम्हाला प्रेरणा मिळायला पाहिजे.
सगळ्यात पहिले निसर्ग छायाचित्रकाराचा गुरु म्हणजे निसर्गच असतो आणि त्याच्यानंतर आपण आपल्याबरोबर फिरणारे मित्र किंवा तुम्ही सुद्धा आमचे गुरु होऊ शकता. तुम्हाला सुद्धा कधी चांगलं दिसतं ते तुम्ही दाखवू शकता आम्हाला. आणि माझे गुरु तर शेजारीच बसलेले आहेत, मी यांच्याकडून बरीचशी प्रेरणा घेतलेली आहे.
<laughs> संजय दळवी सर सगळ्यांचेच गुरु आहेत. आम्ही सुद्धा, आपण सगळे सुद्धा त्यांच्याकडून खूप काही शिकतोय. जसं प्रदर्शन भरलंय तसंच बरेचसे मुलं त्या फोटोंमध्ये वेगवेगळ्या गोष्टी शोधतात आणि मुलं प्रेरणा घेत असतात. व्हिडिओ घेतोय. हा, पुढचा प्रश्न.
नमस्कार सर, माझा प्रश्न तुम्हा दोघांस असा आहे की भविष्यात फोटोग्राफीच करावी असे आपण केव्हा व का ठरवले?
भविष्यात फोटोग्राफी केव्हा आणि का ठरवलं? येस. हे बघा, मी पण शिक्षण घेतलं तुमच्यासारखं. माझं पण MCom झालेलं आहे सारडा कॉलेजमधून. आणि शिक्षण घेऊन सुद्धा आपल्याला काय करायचं असतं, एकतर नोकरी करायची असते किंवा आपण व्यवसाय करतो, या दोनच गोष्टी आहेत आपल्याकडे, किंवा एखादी शेती करत असतो. तसं मी माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी माझा चरितार्थ चालावा म्हणून फोटोग्राफी हा व्यवसाय मी स्वीकारला आणि मग त्याच्यामध्येच माझं करिअर घडवण्याचा मी निर्णय घेतला. मी करण्याचं ठरवण्याचं कारण असं की माझ्या बरोबरीने अनेक माझ्या मित्रपरिवार या क्षेत्रामध्ये काम करत होते आणि त्यांचं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगलं दिग्गज लोकांचं त्यांचं नाव त्याच्यामध्ये झालेलं होतं आणि त्यांचं आयुष्य त्यातून त्यांनी समृद्ध पण केलेलं होतं. आणि मी या फोटोग्राफी क्षेत्रामध्ये आलो तर त्याला जवळपास आता 35 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे आणि आजपर्यंत हा मी या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. यातून माझा रोजचा चरितार्थ, माझ्या प्रापंचिक अडचणी आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला समाजामध्ये तुम्हाला एक प्रकारचं नाव कमवावं लागतं, तुम्हाला सिद्ध करावं लागतं आणि फोटोग्राफीच्या माध्यमातून काही अंशिक होईना पण मी त्याच्यामध्ये नक्की यशस्वी झालो, म्हणून मी हा व्यवसाय स्वीकारला आहे. Thank you.
Me photography माझी 12वीची परीक्षा संपली होती त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना 2-2 महिन्याची सुट्टी असायची त्यावेळेस. तर त्यावेळेस मी एक छोटासा 2 महिन्याचा कोर्स केला होता. ते कोर्स करता करता नंतर मग मला आवड निर्माण झाली फोटोग्राफीची. ती फोटोग्राफी करता करता मग मला कॉलेजचे पण कामे भेटायला लागले. सरांना, कॉलेजच्या सर लोकांना माहीत झालं की या फोटोग्राफी करतोय. मग त्यातून आवड निर्माण होऊन व्यवसायात कधी रूपांतर झालं ते कळलंच नाही. तर आत्तापर्यंत 20-22 वर्ष आले आम्ही कंटिन्यू फोटोग्राफी करतोय.
नाव शर्मिला आहे. तुम्हा दोघांना माझा प्रश्न असा आहे की फोटोग्राफी करताना आपल्या आवडीचे विषय काय आहे व त्याचे कारण काय?
अच्छा, आवडीचे विषय सांग.
आवडीचा विषय काय? फोटोग्राफी करताना सगळ्यात आवडतं काय?
निसर्ग छायाचित्रण आणि निसर्ग निरीक्षण हा माझा आवडीचा विषय आहे. म्हणजे रोजचे रुटीन काम ज्यावेळेस आपण करत असतो तर आपल्याला असं वाटतं की रोज रोजच काय आपण शाळेत जायचं किंवा रोज रोजच काय नोकरी करायची किंवा रोजच हे कशाला काम करायचं. मग त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला काहीतरी छंद हवा. आणि माझ्या नशिबाने माझा फोटोग्राफी हाच व्यवसाय आहे आणि छंद पण तोच आहे, फोटोग्राफी करणं. त्याच्यामुळं मी इथून जरी बाहेर पडलो तरी पण माझ्या हातामध्ये कॅमेरा हा फिक्स असतो. बाहेर पडल्यानंतर निसर्ग छायाचित्रण करायचं आणि इथं आल्यानंतर व्यक्ती छायाचित्रण करायचं. त्याच्यामुळे मला दोन्हीकडेही या गोष्टीचा मला आत्मिक आनंद आणि समाधान मिळतं. म्हणूनच मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की छंद आणि व्यवसाय हा एकच आहे. Thank you.
आमचं काम आणि आवड दोन्ही फोटोग्राफी असल्यामुळं आम्हाला ते सोपं जातं करायला. त्याच्यामध्ये म्हणाल तर आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी भटकायला आवडतं. आणि निसर्ग छायाचित्रकार म्हटलं त्याची आवड अशी एक नसती. त्याला पक्षी दिसला तो पक्षाच्या पाठीमागे लागला, प्राणी दिसला प्राण्याच्या पाठीमागे लागला, वेगळं काही दिसलं की तो त्याचे फोटो टिपत बसणार. अशा अनेक आवडी त्याला आपोआप फोटोग्राफरला मिळत जातात.
आता हा छोटासा मुलाखतीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपवत आहोत. मी माननीय भवर सरांना अशी विनंती करतो की त्यांनी या छोट्याशा मुलाखतीच्या कार्यक्रमाचा समारोप आणि आभार प्रदर्शन करावं.
हे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जी क्षेत्र भेट होती त्या क्षेत्र भेटीमध्ये आपण आज श्री संजय दळवी सर आणि नितीन केदारी सर यांच्या फोटो स्टुडिओला भेट देण्यासाठी आणि त्यांची एक छोटीशी मुलाखत घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहतो आपल्याला सरांनी वेगवेगळे त्यांनी काढलेले फोटो दाखवले. बघा, आपण पण पाहत असतो पण आपण काय एवढं बारीक निरीक्षण करत नसतो. ह्या सर्व गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात पण आपलं लक्ष नसतं, त्याच्यामुळे आपल्याला ते दिसत नाही. आणि हे जर पाहायचं असेल तर आपल्याला ती दृष्टी तशी ठेवावी लागेल. त्यांच्यासारखी जर दृष्टी ठेवली तर आपल्याला सुद्धा एकदम छोट्या छोट्या गोष्टी दिसतात. अतिशय आता बसलेल्या ठिकाणी सुद्धा आता त्यांच्या नजरेतून त्यांनी वेगवेगळे तुमचे भाव टिपलेले असणार, ते एखादा लगेच तुम्हाला सांगू पण शकतात, पण तशी दृष्टी पाहिजे. अशा या अतिशय फोटोग्राफीतल्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला सरांनी सांगितल्या. त्यांची अतिशय उत्तम अशा प्रकारची फोटो त्यांनी काढलेले दाखवले. मी पण त्यांचा फेसबुकला फ्रेंड आहे कायमचं. मी त्यांचे ते कधी कधी एखादा छोटासा फोटो शेअर करायचा असतात, पण फोटो इतका छोटा असतो पण त्याच्यामधलं रहस्य इतकं मोठं असतं का त्या फोटोमधून नक्कीच समाजाला आणि प्रत्येकाला काहीतरी वेगळं घेण्यासारखा संदेश त्यांनी दिलेला असतो. आणि फोटो सोबत त्यांचं लिखाण पण एवढं छान लिखाण करतात ते, कारण ते जर वाचत राहिलं, मी तर प्रत्येक त्यांची पोस्ट वाचतच असतो, फोटो टाकल्याच्या नंतर किंवा या पोस्ट वाचत असतो. लिखाण पण त्यांचं अतिशय लेखक एक उत्तम प्रकारचे लेखक सुद्धा आहेत ते, हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. आणि फोटोग्राफी तर तुम्ही पाहिलीच, निसर्गाची पण फोटोग्राफी. आणि इथं बघा तुम्ही प्रत्येक जे वेगवेगळ्या व्यक्ती आता त्यांचे भाव पहा, चेहऱ्यावरचा भाव जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला कळेल का फोटोग्राफी कशी असते. अशा प्रकारचं आपल्याला फोटोग्राफी क्षेत्रातली अतिशय बारीक एकदम कमी वेळामध्ये दळवी सरांनी पण आणि केदारी सरांनी पण अतिशय आपल्याला माहिती दिली. या ज्ञानाचा आपल्याला नक्कीच निश्चितच भावी तुमच्या जीवनामध्ये उपयोग होईल आणि तुमच्यातला सुद्धा एखादा चांगला सरांना गुरु मानून एखादा चांगला फोटोग्राफर निश्चित घडेल असं. आणि सरांनी आपल्याला सर्व माहिती व्यवस्थित दिल्याबद्दल मी दळवी सरांचे पण आणि केदारे सरांचे पण आणि मॅडमचे पण खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.